मी पुन्हा एकदा माझ्या गावी आलेलो. सो गावी आलो आणि आपण कुठे फिरलो नाही, मजा नाहीत ना. सो पाठीमागे दिसते ही वॉल आणि त्या व्यतिरिक्त या बाजूला आपले आहे समुद्र. तर कुठे आलो माहिती आहे का? आपण आलो आहोत आज देवगडला, देवगड फोर्टजवळ. आपण सध्या फक्त हा व्ह्यू आहे ना तो एन्जॉय करायला मी आलो आहे. सो म्हटलं तुम्हालाही दाखवावं म्हणून हा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. माहिती नक्की डिस्क्रिप्शनमध्ये वाचा. आणि आज आपल्यासोबत आपले फ्रेंड्स पण आहेत, त्यांची ओळख मी फोर्टवर गेल्यावर करून देतो. चला तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे माझा मित्र अक्षय. पुन्हा एकदा त्याला मी माझ्यासोबत घेऊन आलो आहे. तर अक्षय, लास्ट टाईम आपण मालवण फिरलेलो, आता देवगडला आलो आहे.
येस येस,
सध्याचा हा व्ह्यू बघून काय वाटतं तुला?
मालवणपेक्षा जास्त मस्त आहे.
मालवणपेक्षा जास्त मस्त आहे. मालवण ॲक्च्युली आम्हाला नीट फिरताच आलं नाही आहे.
हां,
एक शेवटच्या दिवशी आम्ही जो भोगवे बीचला गेलो तिथे थोडं व्ह्यू वगैरे चांगले भेटले आणि संगम, या दोन गोष्टी आम्हाला थोड्या चांगल्या बघायला भेटल्या.
Welcome to Devbag.
Welcome to Devbag. ह्याचं सिक्रेट नाही सांगू शकत, रिव्हील नाही करू शकत, आमच्या मित्रांना नक्की कळेल ते.
Yes.
तर आता अक्षयने मी इथे आलो आहे, आता जातो फोर्टवर आणि बघूया. फोर्ट दिसतो तरी मोठा आहे बाहेरून. इथे गाडी एकदम एंडला लावली आम्ही, कारण की इथे समोर व्ह्यू खूप चांगला होता समुद्राचा. सो आता तिकडनं आतमध्ये जातो आणि बघतो फोर्ट कसा आहे तो. Maharashtra च्या पश्चिम किनारपट्टीवर रत्नागिरी जिल्ह्यात Sindhudurg जिल्ह्याच्या सीमेवर devgad killa वसलेला आहे. हा किल्ला देवगड खाडी आणि अरबी समुद्राच्या संगमावर वसलेल्या एका टेकडीवर बांधण्यात आला आहे. त्याच्या तिन्ही बाजूंनी समुद्र आहे आणि दक्षिणेकडे तो जमिनीशी जोडलेला आहे. देवगड किल्ल्याच्या इतिहासाचा कालखंड रोमांचकारी आहे. त्यात युद्ध, पराक्रम आणि वारसा यांचे गुंफण आहे. आता आपण पाहूया देवगड किल्ल्याचा इतिहास. दत्ताजीराव आंग्रे या मराठा सरदारांनी 1729व्या वर्षी महत्वाकांक्षेने आणि संरक्षणाच्या दृष्टीने देवगड किल्ल्याची पायाभरणी घातली. ब्रिटिशांच्या आक्रमणाला रोखण्यासाठी आणि कोकणाच्या किनारपट्टीवर मराठ्यांचे वर्चस्व कायम राखण्यासाठी या किल्ल्याचे बांधकाम सुरू केले गेले. किल्ल्याचे बांधकाम वेगाने चालू होते. 1730 ते 1761 या काळात भव्य तटबंदी, मजबूत बुरुज आणि किल्ल्याची रचना आकार घेते. दत्ताजीराव आंग्रे आणि त्यांचे वारस या किल्ल्याचा ताबा घेतात. कोकणाच्या आरमाराचे नेतृत्व करतात. 1761 ते 1784 या काळात कोनाजी आंग्रे, दत्ताजीरावांचे वीरपुत्र, किल्ल्याचा कारभार सांभाळतात. त्यांच्या पराक्रमाने आणि धाडसी नेतृत्वाने देवगड किल्ल्याची ख्याती आणखी उंचावली जाते.
ब्रिटिशांच्या आरमाराविरोधात लढण्यासाठी हा किल्ला एक मुख्य आधार बनतो. त्यानंतर 1784 ते 1818 या काळात आंग्रे घराण्याचे उत्तराधिकारी या किल्ल्याचा ताबा सांभाळतात. परंतु ब्रिटिश साम्राज्याची ताकद दिवसेंदिवस वाढत होती आणि ते किल्ल्याला ताब्यात घेण्याच्या प्रयत्नांना तीव्र करतात. अत्यंत प्रतिकाराच्या लढायानंतर 1818 मध्ये ब्रिटिशांनी शेवटी देवगड किल्ल्याचा ताबा घेतला. 1818 ते 1947 या काळात devgad killa ब्रिटिशांच्या ताब्यात होता. या किल्ल्याचा वापर संरक्षणाऐवजी ब्रिटिश सैनिकांनी तुरुंग म्हणून केला. 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा किल्ला नौदलाकडे सुपूर्द करण्यात आला आणि त्यानंतर भारतीय पुरातत्व विभागातर्फे या किल्ल्याचे संवर्धन आणि संरक्षण करण्यात आले. त्यानंतर पर्यटकांसाठी काही काळाने हा किल्ला खुला केला गेला. चला तर मग आता आपण किल्ला फिरूया आणि आणखी काय काय गोष्टी या किल्ल्यामध्ये पाहण्यासाठी आहेत ते पाहून घेऊया आणि जाणून घेऊया. सो हा आहे समोर devgad killa आणि ही त्याची भव्य अशी तटबंदी. आता जाऊया आपण आतमध्ये. देवगड दीपस्तंभामध्ये पर्यटकांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण आता एंट्री केली. एंट्री केल्यावर समोरच आपल्याला एक मंदिर दिसतंय, त्या तिकडे लाईट हाऊस आहे. तर आपण एक एक करून ते पाहूयाच. तत्पूर्वी एंट्री केल्या गेल्या डाव्या बाजूला आपल्याला हा मारुतीचा दिसतो. तर हे मारुती मंदिर आहे. तुम्ही बहुतांश फोर्ट्समध्ये किंवा किल्ल्यांमध्ये पाहिलं असेल की तुम्हाला गणपती आणि मारुतीची मंदिरं दिसतातच दिसतात. तर इथे हे मारुतीचं मंदिर आहे. ते मंदिर कसलं आहे ते आपल्या तिथे गेल्यावरच कळेल. सो मारुती रायाचं दर्शन घेऊया आपण आणि पुढे जाऊया. आता आपण जाऊया पुढे फोर्ट पाहण्यासाठी. तिथे काही लोकं आलेली आहेत फोर्ट फिरण्यासाठी. सो आपणही फोर्ट एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, आता आपण जे पाठीमागे मंदिर पाहतोय ते आहे गणपती मंदिर, देवगड तालुक्यातलं. तर आता मंदिरच्या आतमध्ये जाऊया. चल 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 अक्षय.
मंदिराचं गेट बंद आहे कारण की गाई गुरं आतमध्ये जाऊ नये म्हणून. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. चहूबाजूने बघू शकता नक्षीकाम एकदम. कदाचित आताच त्याचं रिनोव्हेशन झालं असेल. गणपतीचं मंदिर आहे. जीर्णोद्धार 2020 म्हणजे नवीनच आत्ताच झालेलं आहे जीर्णोद्धार. त्याच्या आधीचं मंदिर 1992 मध्ये आणि सर्वात पूर्वीचं मंदिर, असे हे तिन्ही मंदिर इथे लावलेले आहेत. असे जरा हे फोटोज दाखवू शकतोस का वरपासून? तिन्ही फोटोजमध्ये तुम्हाला पुरातन मंदिर, 1992 मंदिर आणि 2020 मध्ये नंतरचं मंदिर. इथे गणपती स्तोत्र सुद्धा लिहिलेलं आहे. अथर्व शीर्ष आहे दुसऱ्या बाजूला. रांजणगाव गणपती, सर्व गणपतींचं इथे मूर्त्या कोरलेल्या आहेत. गाभारा बंद आहे I think. आतमध्ये गणपती मूर्ती पाहू शकता तुम्ही. आपण आता एक प्रदक्षिणा मारूया. इथे आहे मोरगावचा मयुरेश्वर, या बाजूला आहे सिद्धिविनायक सिद्धटेकचा, पालीचा बल्लाळेश्वर, पाठीमागे आहे वरदविनायक. म्हणजे अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे मंदिराची. इथे थेऊरचा चिंतामणी, इथे आहे गिरिजात्मज लेण्याद्रीचा आणि या बाजूला ओझरचा विघ्नेश्वर. सो मंदिरामध्ये दर्शन घेतलं, आता आपण इथनं निघूया आणि किल्ल्याला आजूबाजूला काय काय आहे ते पाहूया. अतिशय सुंदर असं मंदिर आहे पाहण्यासाठी. जर तुम्ही इथे येत असाल नक्की व्हिजिट करा. मंदिरामध्ये म्हणजे एक शांतता आहे. इथे आजूबाजूच्या एरियामध्ये घरं पण नाही आहे, त्यामुळे ना एक नीरव अशी शांतता आहे. क्लायमेट बाहेर गरम आहे पण मंदिरच्या आतमध्ये एकदम थंड आहे. सो नक्की व्हिजिट करा या मंदिराला. आता आपण आजूबाजूच्या परिसरामध्ये अजून काय काय आहे पाहायला ते बघून घेऊया.
तर मित्रांनो, इथे लाईट हाऊसच्या आतमध्ये येण्यासाठी आपल्याला एक 20 रुपीजचं तिकीट काढावं लागतं. तो हे लाईट हाऊस आहे भव्य असं, आणि या बाजूला गेट. सो चला पाहूया अजून काय पाहायला भेटतं ते. कदाचित आतमध्ये एंट्री नसेल. आपण लास्ट टाईम आहे ते दमनमधलं लाईट हाऊस पाहिलेले. हे कम्प्लिटली इलेक्ट्रिकल आहे. सो इथे जाण्यासाठी मला वाटत नाही एंट्री असेल. इथे ही फोर्टची तटबंदीच दिसते, तर या तटबंदीवर जाऊया. ओके, हा एक बुरुज आहे देवगड फोर्टचाच, देवगड किल्ल्याचा. आणि इकडनं पूर्ण समुद्राचा व्ह्यू बघा. आज हवा कमी असल्यामुळे समुद्र पूर्णपणे शांत आहे. आणि हे समोर आपल्याला दिसतंय ते दीपस्तंभ म्हणजेच लाईट हाऊस. सो इथे फक्त दोन गोष्टी आहेत जे आकर्षण आहेत. एक म्हणजे गणपती मंदिर आणि दुसरं म्हणजे हे दीपस्तंभ. त्या व्यतिरिक्त ही किल्ल्याची भिंत आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्या तिथपासून इथपर्यंत ही तटबंदी पसरलेली आहे. किल्ल्याच्या तीन बाजूंनी ही तटबंदी आहे. सो आता मी अजून काय काय आहे पाहण्यासाठी ते बघतो. हा इथे आपला मित्र उभा आहे.
अजून एक आकर्षण
हे आकर्षण आम्ही मुंबईवरनं घेऊन आलोय.
आकर्षण.
ठीक आहे, म्हाडाची बाग वगैरे आहे आतमध्ये. दीपस्तंभाच्या इथून बाहेर आलात की आपल्याला इथे अजून एक वॉल दिसते, बट नवीनच स्ट्रक्चर आहे कसलं तरी बंदिस्त असं कंपाऊंड घातलेलं आहे. इथे चौकशी केली तर इथे काहीच नाही असं म्हणाले ते. सो बघूनही असं वाटत नाही की इथे काही स्पेसिफिक असेल. सो that's it, संपला. तर जी समोर वॉल आहे तिथे जाऊया, त्या बुरुजावर जाऊया आणि पाहूया किल्ल्याचा शेवटचा भाग. तर आता आपण जातो आहोत फोर्टवरती, म्हणजे फोर्टच्या तटबंदीवरती, जी आपण सगळ्यात पहिल्यांदा गाडी लावली तेव्हा पाहिली ती. थोडीशी ढासळली एक दोन ठिकाणी, बट बाकी बऱ्यापैकी शाबूत आहे. त्या बाजूला डोंगरमध्ये उतरलात तुम्ही की तिथे आहे देवगड बीच आणि हा devgad killa. हा इथे एक बुरुज आहे, तिथे पवनचक्क्या पण दिसतात. आपण तिथे पण जाता जाता व्हिजिट करूया. इथे आपले मित्र फोटोग्राफीचे स्किल्स दाखवताना. तर मित्रांनो, ही पूर्ण तटबंदी चालत आपण आलो. आता हा शेवटचा बुरुज या बाजूचा. समोर हा अथांग पसरलेला अरबी समुद्र. ही अशीच तटबंदी पुढेपर्यंत गेलेली आहे आणि तिथे ते लाईट हाऊसपर्यंत एंड होते. लाईट हाऊसच्या पुढे आपण जाऊ शकत नाही कारण की तिकडे गेट बांधलेलं आहे. बाकी समुद्र पहा. आता दुपारच्या वेळेला आम्ही आहोत, 1:30 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे ऊन खूप जास्त आहे आणि आज का माहीत नाही हवासुद्धा खूप कमी आहे. तिथे ते शिंपल्या ज्या उगवतात ना दगडांवरती, म्हणजे काय म्हणतात त्याला मला एक्झॅक्टली माहीत नाही, तर ते काढण्याचं काम करतायत तिथे लोकं. इथे एक मामा दिसले, तर त्यांनी सांगितलं खरपे काहीतरी बोलतात त्याला, ते काढत होते. आणि हा या बाजूला पूर्ण डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे सर्व दगड आहे तिथे. हे बघा, इथे भेगा पडलेल्या आहेत डोंगराला. म्हणजे जर तुम्ही येत असाल ना तर अशा ठिकाणी थोडं सांभाळूनच, कारण की समुद्राच्या कडेचा भाग आहे, सो थोडं जपून. बाकी तुम्हाला हा किल्ला कसा वाटला मला नक्की सांगा. मला या किल्ल्याबद्दलची माहिती जास्त नाही आहे, सो त्याच्याबद्दलची माहिती जी आहे ती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या लिंकमध्ये म्हणजे खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक देईन, ज्याच्यामध्ये तुम्हाला या किल्ल्याबद्दलची पूर्ण माहिती मिळू शकेल. अरे काहीतरी चर्च होतो मग असं, ठीक आहे चालेल. मी आता एवढी बडबड केली ती गेली ना, <laughs> जाऊ दे.
अरे यार, मग परत जायचं का?
तर मित्रांनो आता आपण फोर्ट पाहून बाहेर आलो. तर अक्षय, कसं वाटलं तुला फोर्ट?
हो, खूप मस्त आहे.
म्हणजे फार काही बघण्यासाठी नाही आहे, पण क्लायमेट ठीकठाक आहे आणि तुम्ही इथे चांगले फोटो काढू शकता.
व्ह्यू मस्त आहे.
व्ह्यू मस्त आहेत, फोटोज चांगले येऊ शकतात. सो आणि खूप मोठा आहे फोर्ट, पहिली गोष्ट तर म्हणजे आतला एरिया ना आहे तो खूप जास्त मोठा आहे. तर या फोर्टवरनं आता निघतो आम्ही. तर आता या व्हिडिओला मी इथेच थांबवतो. मी प्रसाद सावंत अक्षयसोबत या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि Ride safe.
Right side.